नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2016. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत: 1 डॉक्टर BR Ambedkar, 2 JB Kripalani, 3 Sardar Vallabhbhai Patel, 4 Jawaharlal Nehru. तर या PYQचं उत्तर होणार 3 सरदार वल्लभभाई पटेल. पुढील PYQ ASO 2016. 1947च्या भारतीय स्वातंत्र्य कायद्याने संविधान सभेच्या स्थानामध्ये बदल झाला. या कायद्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? पर्याय आहेत: 1 सभा पूर्णतः सार्वभौम संस्था बनली. 2 सभा एक विधिमंडळात्मक संस्थाही झाली. 3 सभेची एकूण संख्या पूर्वीच्या 1946मधील नियोजित संख्येपेक्षा वाढली. 4 मुस्लिम लीग सभासदांनी भारतासाठी असलेल्या संविधान सभेतून माघार घेतली. तर या PYQचं उत्तर होणार 3 सभेची एकूण संख्या पूर्वीच्या 1946मधील नियोजित संख्येपेक्षा वाढली. पुढील PYQ ASO 2016. Bharat हे संघराज्य आहे यास खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? पर्याय आहेत: 1 एक राज्यघटना, 2 द्विगृही कायदेमंडळ, 3 राज्यघटनेची सर्वोच्चता, 4 न्यायालयीन पुनर्विलोकन. तर या PYQचं उत्तर होणार 1 एक राज्यघटना. पुढील PYQ STI 2015. कोणत्या समित्यांमध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी सदस्य म्हणून कार्य केले? पर्याय आहेत: अ मूलभूत अधिकार समिती, ब अल्पसंख्याक उपसमिती, क सल्लागार समिती, ड राज्य समिती. पर्यायी उत्तरे: 1 फक्त अ ब क, 2 फक्त ब क ड, 3 फक्त अ ब ड, 4 फक्त अ क ड. तर या PYQचं उत्तर होणार 1 फक्त अ ब क. पुढील PYQ ASO 2015. संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? पर्याय आहेत: अ ती प्रौढ मताधिकारावर आधारित नव्हती. ब ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. क ब्रिटिश भारतास 292 जागा देण्यात आल्या होत्या. ड ती विविध समस्यांद्वारे कार्य करीत असे. पर्यायी उत्तरे: 1 अ आणि ब, 2 ब आणि क, 3 अ आणि ड, 4 अ ब क आणि ड. तर या PYQचं उत्तर होणार 3 अ आणि ड. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.